मी मागच्याच वेळी विचारलं होतं उद्धव ठाकरेजींना, त्यावर त्यांनी काही उत्तर दिलं नाही. ठाकरेंचे खासदार, उद्धव ठाकरेंचे खासदार नाशिक, परभणी आणि धाराशिवला निवडून आले. त्यावेळी पाकिस्तानचे ध्वज फडकवून खासदारांनी रॅल्या काढल्या. पाकिस्तान प्रेम आणि पाकिस्तानचा झेंडा फडकवण्याचा फडकवण्याचं पाप ज्या उद्धव ठाकरेच्या सेनेने केलं त्यांना बिलकुल अधिकार नाही आहे. आणि मी आधीही सांगितलं की मोदीजींनी कधी स्पोर्टमध्ये, खेळामध्ये या देशामध्ये आकस आणला नाही, या जगामध्ये आकसाची भावना ठेवली नाही. माननीय प्रधानमंत्री मोदीजींनी क्रीडाला, स्पोर्टला प्रोत्साहन दिलेलं आहे. आज आंतरराष्ट्रीय पटलावर या देशाचं नाव स्पोर्टमॅनशिप भारत आणि भारताला क्रीडा क्षेत्रामध्ये मजबूत करणारा, स्पोर्टमध्ये भारताला मजबूत देणारे, मजबूती देणारे प्रधानमंत्री मोदीजी आहे. त्यामुळे क्रिकेट सामन्याच्या नावाने जे राजकारणाचा अड्डा उद्धव ठाकरेंनी केला आहे, खरं तर ऑपरेशन सिंदूरच्या वेळी ते ऑपरेशन सिंदूरच्या आता या ठिकाणी ज्या गोष्टी करतात, ऑपरेशन सिंदूरच्या वेळी उद्धव ठाकरे हे पर्यटनावर होते, विदेशामध्ये होते, पर्यटन करत होते. ऑपरेशन सिंदूर झाल्यानंतर किंवा इतका मोठा देशामध्ये हल्ला झाल्यानंतर, दहशतवादी हल्ला झाल्यावर थोडी जर या देशाप्रती भावना असती, या देशाच्या हिंदू प्रती भावना असती तर उद्धव ठाकरे हे तात्काळ देशात परत आले असते. पण उद्धव ठाकरे पंधरा दहा बारा दिवस ही घटना घडल्यावरही लंडनमध्ये राहिले आणि आता या ठिकाणी या क्रिकेट सामन्याच्या नावानं जे राजकारण करतात आहे त्यांचं राजकारण त्यांना लखलाभ आहे. पण या देशातला कुठलाही नागरिक खेळ या विषयाला कधी राजकारणामध्ये उद्धव ठाकरेच्या भूमिकेला मान्यता देणार नाही. खेळा खेळा खेळाडू उत्तीर्णच खेळला पाहिजे याकरता ही सर्वांचीच भूमिका आहे. आणि त्यामुळं मला असं वाटतं की उद्धव ठाकरे हे आधी त्या गोष्टीचं उत्तर दिलं पाहिजे ज्या उद्धव ठाकरेच्या रॅलीमध्ये पाकिस्तानचे झेंडे फिरत होते, पाकिस्तानचे झेंडे त्या ठिकाणी फडकवण्याचं काम झालं होतं, याचं उत्तर उद्धव ठाकरेंनी दिलं पाहिजे.